नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyashkrushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओचा विषय म्हणजे जो अवकाळी पाऊस होत आहे किंवा जो अवकाळी पाऊस पडत आहे त्याच्यानंतर दुपारी किंवा हाय टेम्परेचर जाणवत आहे, त्याच्यामध्ये आपणाला प्रामुख्याने फळावर येणारा डाग असेल किंवा फळाचं क्रॅकिंग असेल, फळ उकळणं, त्याचबरोबर पानावर येणारा ठिपका असेल, जास्त काळ पानं ओली राहिल्यामुळे आपणाला जो खालून प्लॉट तरकटणे किंवा पिवळा पडत येणे अशा पद्धतीने जी समस्या जाणवते की चांगल्या पद्धतीने प्लॉट डेव्हलप आहे अशा पद्धतीने पानावर ठिपका पडणे किंवा खालून पानं ही वाळणं असतील किंवा हे आता फळाचं अशा पद्धतीनं जे सेटिंग झालेलं आहे याच्यावर आपणाला जास्त काळ पाणी टिकून राहिल्यामुळे फळावर येणारा डाग किंवा जो आपला मालावर स्पॉट पडत आहे त्याच पद्धतीने क्रॅकिंगची समस्या असेल याच्यासाठी ड्रिपच्या माध्यमातून असेल किंवा कोणत्या फवारण्या घेतल्या पाहिजेत, त्याचबरोबर आपणाला बुरशीनाशकांचा वापर हा कशा पद्धतीने केला पाहिजे की ज्यामुळे आपणाला चांगल्या पद्धतीने प्लॉट टिकवता येईल किंवा जो माल सेटिंग झालेला आहे त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं क्रॅकिंग असेल किंवा कोणताही डाग आला नाही पाहिजे, त्याच्यासाठी आपणाला कोणत्या फवारण्या घेतल्या पाहिजेत. आता ह्या स्टेजला प्लॉट झाला, लिंबाच्या आकाराचं फळ तयार झालेलं आहे, जास्त काळ पाणी फळावर टिकून राहत आहे किंवा दव बादड जास्त पडत आहे, पानं जास्त वेळ ओली राहत आहे. त्याच्यानंतर अशा पद्धतीने सूर्यप्रकाश एकदम जास्त सूर्यप्रकाश पडत आहे की ज्याच्यामुळे आपणाला फळावर ठिपका पडणे, पानावर ठिपका पडणे किंवा पानं हे अचानक वाळणे ही जी समस्या जाणवते अशा पद्धतीने जर सूर्यप्रकाश मिळत असेल व पानं जास्त ज्यावेळी चांगल्या पद्धतीने कोरडी होतील त्यावेळी आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे की ज्याच्यामध्ये स्कोर कवच स्टेप्टो याचा जर स्प्रे घेतला तर चांगल्या पद्धतीने तुम्हाला कंट्रोल मिळणार आहे. आता हा बॅक्टेरियल करपा असेल, जीवाणूजन्य करपा असेल त्याच्यासाठी दुसरी फवारणी करू शकता. मग त्याच्यामध्ये कोसाईड स्टेप्टो किंवा ब्ल्यू कॉपर स्टेप्टो याचासुद्धा वापर करू शकता. त्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने जो ठिपका आहे किंवा जो बॅक्टेरियल जीवाणूजन्य करपा आहे त्याच्यावर चांगलं कंट्रोल मिळणार आहे. आता फळावर डाग येत असेल किंवा फळ उकलत असेल तर तुम्ही साधी फवारणी करू शकता की ज्याच्यामध्ये प्रति लिटर पाण्यासाठी कॅपटॉप 2 ग्रॅम व त्याच्यासोबत चांगल्या पद्धतीचा PSP, मग तुम्ही स्ट्रायकर वापरू शकता किंवा संचार 40 वापरू शकता. हे प्रति लिटर पाण्यासाठी 3 ग्रॅम याचा गच्च जरी स्प्रे दिला तर जो फळावर पडणारा ठिपका असेल किंवा फळावर जो डाग पडत आहे, देठावर डाग पडत आहे किंवा जे फळावर स्पॉट पडून जो आतमध्ये डाग जाणवत आहे की ज्यामुळे माल खराब होणे याच्यासाठी तुम्ही तो स्प्रे देऊ शकता. त्याच्यानंतर जर जास्त प्रमाणात तुम्हाला कॅल्शियमची कमतरता जाणवत आहे, फळं उकलत आहे किंवा तडकत आहे त्याच्यासाठी साधी फवारणी करू शकता. प्रति लिटर पाण्यासाठी 1 ग्रॅम चिलेटेड कॅल्शियम घ्या, त्याच्यासोबत 1 ग्रॅम चिलेटेड बोरॉन, त्याच्यासोबत 13-0-45 हे खत प्रति लिटर पाण्यासाठी 2 ते 3 ग्रॅम व रोको हे प्रति लिटर पाण्यासाठी 1 ग्रॅम असा गच्च जरी स्प्रे दिला तर चांगल्या पद्धतीने तुम्हाला जे क्रॅकिंग आहे ते थांबवता येईल. आता ड्रिपच्या माध्यमातून कशा पद्धतीने आपल्याला खतांचं नियोजन करायचं आहे, ह्या स्टेजला प्लॉट झाला, जास्त प्रमाणात जर पाऊस झाला असेल बेडमध्ये अशा पद्धतीने आता ह्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने म्हणजे पाणी कोणतंही वाहत नाही परंतु ओलावा आहे, यावेळी तुम्ही चांगल्या पद्धतीने बेड भिजवून घ्या, चांगल्या पद्धतीने बेड फुटेस तोपर्यंत पाणी द्या. त्याच्यानंतर एकरी 1 किलो कॉपर, त्याच्यासोबत व्हॅलिडामायसिन असेल किंवा कासोगोमायसिन असेल किंवा कोणतंही अँटीबायोटिक तुम्ही एकरी 500 ml द्या. चांगल्या पद्धतीने बेड भिजवून हे पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या. त्याच्यानंतर एक 3 ते 4 दिवसानंतर तुम्ही ड्रिपच्या माध्यमातून चिलेटेड कॅल्शियम वापरू शकता किंवा ऑक्साईड स्वरूपातील कॅल्शियम, बोरॉन याचं एक ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या की ज्यामुळे जी कॅल्शियमची कमतरता असेल किंवा कॅल्शियम जर अपटेक होत नसेल, फळांचं क्रॅकिंग जाणे किंवा फळाला वेडावाकडा रंग प्राप्त होणे याच्यासाठी कॅल्शियमचं एक ॲप्लिकेशन द्या. त्याच्यानंतर प्रामुख्याने जो तिरंगा असेल किंवा ज्याला आपण प्लास्टिक व्हायरस म्हणतो याची समस्या जाणवेल, त्याच्यासाठी तुम्ही एकरी एक 4 ते 5 किलोपर्यंत पोटॅशियम सोनाईट याचं एक ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या की ज्यामुळे तुम्हाला फळाला चांगल्या पद्धतीने गर भरणार आहे, चांगला रंग प्राप्त होणार आहे व चांगलं वजन मिळणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही पोटॅशियम सोनाईटचं एक ॲप्लिकेशन द्या. त्याच्यानंतर प्लॉटचं ज्यावेळी हार्वेस्टिंग चालू होईल किंवा तोडा चालू होईल त्याच्यानंतर तुम्ही प्लॉटच्या ह्याच्यानुसार म्हणजे स्टेजनुसार जर मालाची फुगवण कमी होत असेल तर 0-0-50 असेल, 0-60-20 असेल किंवा 44-44 असेल या खतांचा वापर करू शकता. त्याच्यानंतर जर प्रामुख्याने जो करपा तो चांगल्या पद्धतीने आटोक्यात येण्यासाठी अजून एक साधी फवारणी करू शकता. जर चांगलं कव्हरेज मिळत नाही, पानं जास्त काळ ओले राहत आहे, त्याच्यानंतर पाऊससुद्धा चांगला येत आहे, त्याच्यावेळी तुम्ही सकाळी ज्यावेळी पानं ओली आहेत त्यावेळी तुम्ही ट्रायको प्रति लिटर पाण्यासाठी 5 ग्रॅम व त्याच्यासोबत सुडो हा प्रति लिटर पाण्यासाठी 5 ग्रॅम व त्याच्यासोबत ताक घ्यायचं. हे आपल्याला 1 तास भिजवत ठेवायचं. ताक तुम्ही प्रति लिटर पाण्यासाठी 3 ते 4 ml पर्यंत ताक घेऊ शकता. 1, 2 ते 3 तास भिजवून द्या व त्याच्यानंतर गच्च स्प्रे देऊन घ्या. जरी थुईथुई पाऊस चालू असेल तरी स्प्रे द्या. कंटिन्यू जरी पावसाचं वातावरण जास्त आहे, चांगल्या पद्धतीने तुम्हाला कव्हरेज मिळत नाही, त्यावेळी तुम्ही कंटिन्यू 2 दिवस जरी हा स्प्रे दिला तर चांगल्या पद्धतीने तुम्हाला फळावर डाग असेल, पानावर ठिपका असेल किंवा जो प्लॉट तरकटणे, पिवळा पडणे, एकदम वाळत जाणे ही समस्या जाणवणार नाही. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.